दिवड गावच्या सरपंच सौ.अर्चना सावंत यांच्या प्रयत्नांना आले यश. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. दिवड ग्रामपंचायतने विद्यमान सरपंच सौ.अर्चना सावंत यांच्या प्रयत्नातून दिवड प्राथमिक आरोग्य केंद्रावर डॉक्टर उपलब्ध झाल्याबद्दल सर्व दिवडगावचे ग्रामस्थ नागरिक त्यामध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. आलेल्या डॉक्टरांचे हार्दिक अभिनंदन व स्वागत करण्यात आले. गेल्या काही महिन्यापूर्वी ग्रामपंचायत सदस्य नवनाथ लोखंडे यांनी पत्र देऊन डॉक्टरांची मागणी केली होती. हे पत्र आरोग्य वैद्यकीय कोडलकर साहेब यांनी ग्रामपंचायत सरपंच तसेच बॉडी सरपंच, उपसरपंच यांचे म्हणणे मानून कोडलकर साहेब यांनी कायमस्वरूपी दिवडगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला डॉक्टर सानप यांची नियुक्ती केल्याबद्दल ग्रामस्थ व ग्रामपंचायत सरपंच सौ.अर्चना संजय सावंत, उपसरपंच व सदस्य यांनी कोडलकर साहेब व डॉक्टर सानप यांना मनापासून शुभेच्छा देऊन आभार व्यक्त केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी नितीन तुपे, म्हसवड.